नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपलं स्वयंपाकघर अर्थात किचन जर चुकीच्या दिशेला असेल तर घरामध्ये तर नक्की कुठल्या प्रकारचे नकारात्मक अनुभव येतात बरं, आणि त्यापासून सुटका करून घेण्यासाठी काय करावं याबाबत वास्तुशास्त्र नक्की काय सांगतं, चला जाणून घेऊया. वास्तुशास्त्राप्रमाणे घर बांधलं तर त्याचे अनेक फायदे होतात. आपण नेहमीच असं म्हणतो की दिशा बदलली की दशा बदलते. आता तुमचं स्वयंपाकघर नक्की कोणत्या दिशेला असायला हवं, तर स्वयंपाकघराची दिशा आहे आग्नेय दिशा. आग्नेय दिशा म्हणजेच काय, तर पूर्व आणि दक्षिण या दोन दिशांच्या मधला जो कोपरा असतो त्याला म्हणतात आग्नेय दिशा. ही आग्नेय दिशा ही स्त्री तत्वाची आहे. या दिशेला आपल्या किचनची रचना असावी. या दिशेमध्ये जर दोष निर्माण झाले तर त्याचा सर्वाधिक परिणाम हा त्या घरातील स्त्रियांवर होतो. स्त्रियांच्या आजाराचं प्रमाण वाढतं, घरामध्ये सदस्यांना पोटाचे विकार होतात, आर्थिक चणचण भासते, कारण ही ऊर्जा देणारी दिशा आहे आणि या दिशेला किचनची रचना असावी, कारण किचनमध्येच आपल्याला ऊर्जा देणारं अन्न तयार होत असतं. या दिशेला चुकूनही पाणी किंवा टॉयलेट किंवा बाथरूम नसावं. स्वयंपाक करताना तोंड नेहमी पूर्वेला असावं आणि पूर्व दिशेच्या भिंतीवर खिडक्यांची रचना असावी, जेणेकरून त्यातून येणाऱ्या उन्हामुळे आपली वास्तू ही निर्जंतुक होत असते आणि किचनमधील वातावरण शुद्ध आणि प्रसन्न राहतं. असा अनेकांना प्रश्न पडतो की वास्तुशास्त्रानुसार दिशा सांगितल्या जातात, या दिशेला हे हवं, त्या दिशेला ते हवं, पण नसेल तर लगेच नकारात्मक ऊर्जा निर्माण होते किंवा त्याचा घरातल्यावर परिणाम होतो. असं का बरं होतं? नक्की यामागे काय कारण आहे? तर नैसर्गिकरित्या माणसाच्या शरीराची रचना ठरलेली असते की नाही, नाकाच्या ठिकाणी नाक, डोळ्याच्या ठिकाणी डोळे, घसाच्या ठिकाणी घसा, हात पाय सगळं जिथल्या तिथं असेल तर माणूस आपण निरोगी म्हणतो, आरोग्यदायी म्हणतो आणि तो माणूस व्यवस्थित काम करतो. पण जर कुठलाही अवयव योग्य जागी नसेल किंवा त्या अवयवामध्ये काही बिघाड झाला असेल तर मात्र त्या माणसाला शारीरिक मानसिक पातळीवर अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. बरोबर, अगदी असंच कार्य वास्तूमध्ये सुद्धा वास्तुपुरुषाचं असतं. जेव्हा घर बांधलं जातं तेव्हा वास्तुपुरुषाची स्थापना केली जाते. नैसर्गिकरित्या दिशांचा अभ्यास केला तर पंचतत्वाप्रमाणे 9 दिशा आपल्या वास्तूमध्ये शरीराच्या प्रत्येक अवयवाप्रमाणे काम करतात. पण जर आपल्या वास्तूमधील एखादा भाग कट झाला तर ती वास्तू अपंग होते. त्या दिशेचा फायदा आपल्याला मिळत नाही. त्या दिशेमध्ये किंवा त्या घरामध्ये वास्तुदोष निर्माण होतो. म्हणून वास्तू नेहमी चौकोनी किंवा आयताकृती असावी. वास्तूला कोणत्याही दिशेला कट असू नये.
जर एखाद्याच्या घरात वास्तुदोष असेल तर का उपाय करायला हवेत किंवा घरात वास्तू संबंधित कुठल्या नियमांचं पालन व्हायला हवं ते बघूया. घरामध्ये पती पत्नीमध्ये एक वाक्यता असावी, एक विचार असावा, मुलांचा पालकांबरोबर नियमित संवाद असावा. घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहावी यासाठी घरात कधीही अपशब्दांचा वापर करू नये, एकमेकांना शिव्या देऊ नये, नित्य नियमाने आपल्या परंपरेप्रमाणे देवपूजा करावी, तेलाचा तुपाचा दिवा लावावा, सुगंधित धूप घरात लावावा, घंटानाद व्हावा, दाराची चौकट नेहमी लाकडीच असावी, उंबरासुद्धा लाकडीचा असावा, उंबऱ्याची पूजा नियमित करावी, दारात तुळशीचं रोप असावं आणि तिन्ही सांजेला दिवाबत्ती त्याला करावी. घरामध्ये स्तोत्रमंत्राचं पठण व्हावं, घर नेहमी आवरलेलं सुटसुटीत असावं, उत्तम प्रकाश योजना घरात असावी. घरामध्ये इतकंच फर्निचर असावं ज्याची आपल्याला गरज आहे. उगाचच खूप फर्निचर भरून ठेवले असं अजिबात असू नये. घरामध्ये हवा खेळती मोकळी असावी, त्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा टिकून राहते. दरवाजे आणि खिडक्यांमधून कधीही करकर असा आवाज येऊ नये, त्यामुळे सुद्धा वास्तुदोष निर्माण होतो. जर येत असेल तर दरवाजे आणि खिडक्या वेळीच दुरुस्त करून घ्याव्या. घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे ते स्वच्छ आणि सुशोभित करावं. पारा गेलेले अर्धवट फुटलेले आरसे घरात कधीही ठेवू नये. बंद पडलेली उपकरणं असतील, जसं घड्याळ असेल किंवा इलेक्ट्रॉनिक्सच्या वस्तू असतील, त्या लगेचच घरातून बाहेर काढाव्यात. रंगाचा अतिशय योग्य पद्धतीने वापर करावा. भडक रंगाचा वापर कधीही करू नये. तत्वाप्रमाणे दिशेप्रमाणे रंगाचा वापर करावा. वास्तूचं ब्रह्मस्थान हे नेहमी मोकळं आणि वजनविरहित असावं. आता ब्रह्मस्थान म्हणजे काय, तर घराचा एकदम सेंटर भाग असतो, मधला भाग असतो, त्याला म्हणतात ब्रह्मस्थान. या ब्रह्मस्थानात खूप जड वस्तू ठेवू नये, त्यामुळे वास्तूला सकारात्मक ऊर्जा मिळते. मुलांची शैक्षणिक बौद्धिक वाढ होण्यासाठी, त्यांना व्यवसायाच्या शिक्षणाच्या वेगवेगळ्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी घराची वायव्य दिशा खूप महत्त्वाची असते. वायव्य दिशेला नेहमी मुलांचं बेडरूम असावं. सर्वात पवित्र आणि ऊर्जा देणारी दिशा म्हणजे ईशान्य दिशा. या दिशेला देवांचं वास्तव्य असतं असं म्हणतात. म्हणूनच आपल्या वास्तूमधील जे देवघर आहे ते या ईशान्य दिशेला असावं. अध्यात्म, ध्यानधारणा यासाठी ही दिशा योग्य आहे. जलतत्वाची ही दिशा आहे. ही दिशा स्वच्छ आणि मोकळी असावी. या दिशेला प्रवेशद्वार किंवा खिडक्यांची रचना असावी. धन्यवाद.